जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. दीन दयाल दया के सागर, जग में नाम तुम्हारा है. तुम बिन मोरे बाल कृष्ण प्रभु कोई नहीं हमारा है. कब से पालन करना मैं तो हो, कब से पालन करना मैं तो तेरा ही आना होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. ज्या परमेश्वरानं इतकं सुंदर विश्व निर्माण केलं, तो विश्व निर्माण करणारा माझा भगवान परमात्मा किती सुंदर असेल. नुसता सुंदर नाही, तो किती चतुर आहे. संत सांगतात, चतुरा तो शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी, चतुरा तो शिरोमणी, गुणा लावण्याची खाणी, गुणा लावण्याची खाणी, लावण्याची खाणी, गुणा लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, मुकुट सकळा मणी, मुकुट सकळा मणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुझी विठोबा, विठोबा, विठोबा. कोण आहे? नुसता सुंदर आहे का? मग काय, चतुरामधला चतुर आहे, सुंदरामधला सुंदर आहे. चतुरा तू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट तू सकळा मणी, आणि धन्य तुझी विठोबा. तो विठोबा या सगळ्या जगाचा सूत्रधार आहे. पण लक्षामध्ये घ्या, तुम्ही सांगाल ताई कार्यक्रम देवीचा चाललाय आणि तुम्ही सांगताय की सगळं जग तुमच्या विठोबाने निर्माण केलं. पण लक्षामध्ये घ्या, देव आणि देवी यांच्यामध्ये फरक मानायचा नाही. कारण सगळे देव एकच आहे. सगळे देव एक जरी असले पण तो देव आणि ही देवी वेगळे नाही. तुम्हाला उदाहरण सांगते. आता मला सांगा, पंढरपूरच्या विटेवर उभा कोण आहे हो? उभा कोण आहे? विठ्ठल पांडुरंग. पण माझ्या जनाबाईनं एका अभंगामध्ये म्हटलंय, ये ग ये ग विठाबाई, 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 माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, विठाबाई. काय सांगितलंय? ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. उभा कोण आहे विट्यावर? पांडुरंग. पण त्या पांडुरंगाला काय म्हटलंय? विठाबाई. आता मला सांगा, पांडुरंग हा शब्द पुल्लिंगी आहे आणि विठाबाई शब्द स्त्रीलिंगी आहे. मग त्या देवाला काय म्हटलंय? ये ग ये ग विठाबाई. आणि माझे पंढरीचे बाबा म्हटलंय का? बाबा म्हटलं असताना जरा पुरुष असता तर मग काय म्हटलंय? माझे पंढरीचे आई. ती आई कोण? साक्षामध्ये शीतला माता, अंबिका माता. म्हणून देव आणि देवी यांच्यामध्ये फरक करायचा नाही. स्वतः ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवाच्या पहिल्या ओळीमध्ये विश्वाचा विचार करतात. एको अहम भविष्याम, देवा तू एकटाच आहे, तू एकटाच आहे देवा, आणि तू आपल्या भक्तासाठी अनेक अवतार घेतले. लक्षामध्ये घ्या, भक्तांना हाक मारावी, भक्तांना धावा करावा आणि देवांना धावून यावं, कारण तो देव आमचा फार कृपाळू आहे. भक्तांना हाक मारली का देवाने लगेच पळत यावं. इतका आमचा देव कृपाळू आहे, इतका देव कनवाळू आहे. कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई. माणसांचा जाऊ देऊ, चार पायाच्या हत्तीनं भगवंताला आवाज द्यावा आणि त्या हत्तीसाठी माझ्या भगवंताने धावून यावं. मग मला सांगा, तो भगवान परमात्मा चार पायाच्या मुक्या जनावरांसाठी जर येत असेल तर आपल्यासाठी येऊ शकत नाही का? पण फक्त त्या देवाचं मात्र नामचिंतन आपण केलं पाहिजे. पण काही काही लोक म्हणतील, महाराज तुम्ही काय सांगता नुसता देव देव देव, पण आम्हाला सांगा देव आहे का? पण लक्षामध्ये घ्या, विठ्ठला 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 विठ्ठला. देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. एवढा मोठा भगवान परमात्मा लपलाय पण कुठे? आपल्या हृदयामध्ये. पण तो देव ओळखता आला पाहिजे. एकाने विचारलं का हो ताई देव आहे का? मी म्हटलं आहे. तो म्हटला दाखवा मग. काय म्हटला? दाखवा मग. मला समजलं हे जरा नास्तिक दिसतंय. मी म्हटलं का हो दादा नरेंद्र मोदी आहे का? तो म्हटला आहे. म्हटलं दिसतात का? म्हटलं मग. म्हटलं कुठं? म्हटलं टीव्हीवर.
काय म्हटला? टीव्हीवर. म्हटलं समोर नाही का कधी पाहिलं? काय ताई, अहो काय बोलता, एवढा मोठा देशाचा मालक कधी समोर दिसतो का? त्याला म्हटलं का रे, देशाचा मालक तुला जर समोर दिसू शकत नाही तर हा जग सांभाळणारा तुला समोर कसा दिसेल? आलं का लक्षामध्ये? म्हणून तो देव आहे, पण कुणाच्या हृदयामध्ये आहे? देवाला आवडतं काय? देवाला जे आवडतं ते दिलं पाहिजे आपण. आणि म्हणून आपण या ठिकाणी आलात. स्वतः माऊली सांगतात का एवढा मोठा देव आहे पण आपल्या भक्तासाठी तो मत्स्य झाला, कच्छ झाला, सुकर झाला. वा, काय केलं? अम्मासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुकर. आता मत्स्य म्हणजे काय? मत्स्य म्हणजे मासा, कुर्म म्हणजे काय? कासव, सुकर म्हणजे काय? डुक्कर. डुक्कर जर दिसलं आपण म्हणतो का वाव किती छान आहे डुकराला म्हणता का? पण त्या देवानं मत्स्य कुर्मादी सुकर मोहे धाव घाली पान्हा आणि नाव घेता पंढरी राणा. भक्तांना हाक मारावी, भगवंतांना धावून यावं, कारण देव आपल्या भक्तासाठी येतो. आणि म्हणून आमच्या ह्या देवाला अवतार बरेच घ्यावे लागले, पण ह्या देवाला आपल्या भक्तासाठी देवी का व्हावं लागलं याचा पुरावा सांगते ऐका. विठाला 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 विठाला. आता देव आहे, विटेवर उभा आहे विठ्ठल, पण त्या विठ्ठलाला शीतला माता का व्हावं लागलं याचं कारण सांगताय का? पूर्वीच्या काळी या पृथ्वी तलावरती राक्षस कुळामधला भस्मासूर नावाचा राक्षस हा उन्मत्त झाला होता.
भगवान महादेवाची तपश्चर्या केली आणि त्या ठिकाणी प्रसन्न झाले. तुला काय मागायचं ते माग. तो म्हटला, भगवान महादेवा मला असा आशीर्वाद द्या, मला असा वर द्या का ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवेल त्याचा भस्म झाला पाहिजे. भस्म म्हणजे काय महिला मंडळ? त्याची राख झाली पाहिजे. मला असा वर द्या. पण तुम्हाला माहिती का, शिव भोळा चक्रवर्ती, भोळा दैवत आहे. भगवान शंकरांनी हा राक्षस आहे, हा दुर्जन आहे, हा वाईट आहे असा विचार अजिबात केला नाही. तथास्तु वर त्याला भेटला. तो आपल्या नगरामध्ये आला. नगरामध्ये आला, कोणाशी भांडण झालं की रागाच्या भरामध्ये काय करायचा? डोक्यावरती हात ठेवायचा. आणि डोक्यावरती हात ठेवला की त्या माणसाचा भस्म व्हायचा, तो जळून खाक व्हायचा. सगळं नगर त्याला घाबरू लागलं, सगळी माणसं घाबरू लागली. त्याला गर्व झाला, उन्मत्त झाला, अहंकार झाला की अरे सगळं नगर मला घाबरतं, सगळं जग मला घाबरतं, पण ह्या जगामध्ये मला एकाच व्यक्तीपासून भीती आहे. कोणापासून? ज्यांना मला हा वर दिलाय, ज्यांना मला हा आशीर्वाद दिलाय, त्या भगवान शंकरापासून. मग त्यानं विचार केला, आपण त्यालाच मारलं पाहिजे आणि त्या शंकराच्या डोक्यावर आपण हात ठेवला पाहिजे. याला काय म्हणायचं? भस्मासूर. काय म्हणायचं? भस्मासूर. ज्यांना वर दिलाय, ज्यांना आशीर्वाद दिला, त्याला मारायला निघाला, याला काय म्हणायचं? भस्मासूर. आणि असे भस्मासूर आताच्या काळामध्ये सुद्धा भरपूर आहेत, बरोबर? ज्यांच्यासाठी आपण परिश्रम केले, ज्यांच्यासाठी आपण काबाड कष्ट केले, ज्यांना लहानाचं मोठं केलं, ज्यांना आपण ज्ञान दिलं, आणि अशी लोक म्हणतात थांबा आता मी याचा काटाच काढतो. त्याला काय म्हणायचं? भस्मासूर. दुसरा शब्द अजिबात नाही. ज्यांनी जीव लावला त्यांचा काटा काढायचा, याला म्हणायचं भस्मासूर. मग त्यांना पण तेच केलं. याचं वर्णन माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. जेथलिया कृपे लागे वरू, तेथे होय व्याभिचारू, मी काय भस्मासुरू अर्जुन म्हणे. अर्जुन म्हटला, देवा अरे काय सांगतोस, मला युद्ध करायचं आहे, ते माझे नातेवाईक आहेत, माझे भाऊबंद आहेत, चुलते आहेत, माझे सासरे आहेत, त्यांना मी कसं मारायचं? त्यांचे उपकार आहे माझ्यावर देवा, मी काय भस्मासूर आहे का? हा झाला अर्जुनाचा कृतज्ञपणा. पण ज्यानं मला हा आशीर्वाद दिला, ज्यानं मला हा वर दिला, त्याला मारायला निघाला, हा झाला भस्मासुराचा कृतज्ञपणा.
फार राग आला, भगवान शंकरांच्या मागे लागला. घाबरले भगवान शंकर, पुढे पळू लागले. ब्रह्मदेवाकडे गेले, घडलेला प्रकार सांगितला. ब्रह्मदेव म्हटले, महादेवा तुम्ही नावासारखेच भोळे आहात, राक्षस आहे आणि त्याला हा वर दिलाय, आम्ही काही करू शकत नाही. घाबरले भगवान शंकर, आता काय करावं? थोडासा विचार केला. विष्णू लोकामध्ये भगवान विष्णूंकडे गेले, सगळी हकीकत सांगितली, प्रकार सांगितला. भगवान विष्णू म्हटले, महादेवा घाबरण्याची अजिबात गरज नाही, सगळं मी या ठिकाणी बरोबर करतो. मग त्यावेळेला एका साक्षामध्ये माझ्या भगवान विष्णूंनी एका सौंदर्यवती, एका लावण्यवती सुंदर अशी मोहिनी त्या ठिकाणी स्त्रीचं रूप धारण केलं. आणि ती स्त्री ज्या ठिकाणी भस्मासूर उभा होता, भगवान शंकर उभे होते, दोघांच्या मध्ये आली आणि पळू लागली. आता एका प्रकार असा घडला का ज्या वेळेला भस्मासुरानं तिला बघितलं, त्याला त्याने विचार केला, शंकराच्या पाठीमागे काय पळायचं म्हटला, आपण हिच्या पाठीमागे पळू. फार सुंदर होती. ऐका, ती स्त्री पळत पळत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये श्री क्षेत्र गोदाच्या काठी नेवासा इथे आली. तिने विचारलं, का रे भस्मासुरा, अरे माझ्या पाठीमागे का लागलास, माझ्या पाठीमागे का पळतोस? त्यावेळेला भस्मासूर म्हटला, अगं तू इतकी सुंदर आहे आणि एवढी सुंदर स्त्री या त्रिभुवनामध्ये मी अजूनही बघितलेली नाही. तिला वाटलं हाच या ठिकाणी संधी आहे याला मारायची. ती म्हटली, भस्मासुरा अरे मलाही तू आवडतोस. आता ज्या वेळेला ती सुंदर स्त्री अशी म्हटल्यावर याची अवस्था काय झाली असेल, नाचायला लागला, उड्या मारू लागला. ती म्हटली, थांब भस्मासुरा, नाचू नकोस, मला असं वाटतं तुझ्याशी मी लग्न करावं. मग काय विचारता, नाचूच लागला, उड्या मारू लागला. ते एक म्हण आहे ना आपल्याकडे, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. नाचू लागला, उड्या मारू लागला. पण ती स्त्री म्हटली, थांब भस्मासुरा, पण मला पहिलं सांगा, ती स्त्री म्हणजे काय सामान्य स्त्री होती का? कोण होती? साक्षात माझी शीतला माता होती, साक्षात माझे भगवान विष्णू होते, दुर्गा माता होती, स्वतः माझा पांडुरंग परमात्मा होता. ती स्त्री म्हटली, थांब भस्मासुरा, तुझ्याशी लग्न करण्यासाठी तयार आहे, पण आमच्याकडे एक खानदानी पद्धत अशी आहे का ज्याप्रमाणे लग्नाच्या अगोदर नवरी नाचेल त्याप्रमाणे नवरदेवानेही नाचून दाखवायचं. म्हटलं, एवढंच का मोहिनी, तुझ्यासाठी एकदा का म्हटला शंभरदा मी नाचेल. सुरू झाला त्या ठिकाणी नृत्याचा प्रसंग. अनेक प्रकार सादर केले. ती मोहिनी नाचू लागली, भस्मासूर नाचू लागला. तो सोहळा बघण्याकरता स्वर्गामधून अनेक देव आले. स्वर्गीचे सुरवर पाहू येते कौतुक, विमानांचे जाटी, पुष्पांचा वर्षाव, पुष्पवृष्टी करू लागले. आणि त्या नृत्याच्या तालावरती जंगलामधले सगळे पशुपक्षी डोलू लागले.
कसा असेल तो प्रसंग? साक्षात माझा देव त्या ठिकाणी नसतोय. मग त्यावेळेला तिला कळलं की अरे भस्मासूर आता तल्लीन झालाय, मारायची ही संधी आहे. त्यावेळेला त्या स्त्रीनं नाचता नाचता काय केलंय का, आपला हात आपल्या कमरेवरती नेला. भस्मासुराने सुद्धा नाचता नाचता आपला हात आपल्या कमरेवरती नेला. आता ही संधी आहे मारायची. तिनं काय केलं, नाचता नाचता आपला हात आपल्या डोक्यावरती नेला आणि भस्मासुराने सुद्धा नाचता नाचता आपला हात आपल्या डोक्यावरती नेला. भस्मासुराचा भस्म झाला, दृष्टांत संपला. पण सांगण्याचा मुद्दा काय, आमच्या ह्याच पांडुरंगाला देवी ऐका व्हावं लागलं दुष्टाचा नाश करण्यासाठी. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
महिषासुर मर्दनाला
महिषासुर मर्दनाला
करावया
धारी,
भक्ता लागी तू पावसे निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसे निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसे निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसे निर्वाणी.
तुमच्या लक्षामध्ये आलं का, आपल्या ह्या देवाला देवी का व्हावं लागलं? भक्ता राखे पायापासी आणि दुर्जनासी सहारी. भक्ताचा नाश करण्यासाठी, भक्ताचा उद्धार करण्यासाठी, राक्षसांचा नाश करण्यासाठी माझी अंबिका माता या ठिकाणी आली. आणि म्हणून स्वतः नाथ बाबा सांगतात का पंढरपूरच्या विटीवर असलेली उभी असलेली माझी विठाई अनादी अंबिकेच्या रूपाने प्रकट झाली. अभंगाचे
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
जय हो.
गोद परडी घेऊन हाती, गोद परडी घेऊन हाती, गोद परडी घेऊन हाती, गोद परडी घेऊन हाती.